गेल्या एक वर्षभरापासून खासदार भास्कररावजी भगरे सर यांच्या माध्यमातून आम्ही येवले अ, रेल्वे स्टेशनकरता सात गाड्यांची अ, थांब्याची मागणी अ, रेल्वे प्रशासनाकडे केली होती. त्याचा सातत्याने पाठपुरावा आम्ही पुणे D R M office, Mumbai G M office तसेच रेल भवन दिल्ली येथेही आम्ही अ, त्यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु अ, अमरावती पुणे हिला प्रथम थांबा मिळावा यासाठी आमचे प्रयत्न होते. मध्यंतरीच्या काळात नामदार भुजबळ साहेबांनी त्याचा पत्रव्यवहार पुणे विभागाशी केला होता. तेरा ऑक्टोबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुक्तीभूमी येथे अ, मोठ्या प्रमाणात भीम अनुयायी हे दर्शनासाठी येत आहेत. त्या प्रायोगिक तत्वावर व त्या तेरा ऑक्टोबर निमित्त रेल्वे प्रशासनाने अकरा, बारा व तेरा ऑक्टोबर रोजी पुण्याहून येणारी व अमरावतीहून येणारी या दोन्ही गाड्यासाठी येवला रेल्वे स्टेशन येथे अ, थांबा दिलेला आहे. हा थांबा प्रायोगिक तत्वावर जरी असला तरी जास्तीत जास्त प्रवाशांनी व भीम अनुयायांनी या रेल्वेचा अ, रेल्वेने प्रवास करावा अशी आम तुमच्या चॅनलमार्फत आमची त्यांना नम्र विनंती आहे व जास्तीत जास्त प्रवास ज्यावेळेस या गाडीने होईल ते कायमस्वरूपी थांब्यासाठी त्याचा नक्कीच यापुढे फायदा होईल व कायमस्वरूपी या गाड्या येवला रेल्वे स्टेशनवर थांबाव्या यासाठी आम्ही आमच्या पक्षातर्फे वैयक्तिक मी आम्ही या यासाठी प्रयत्नशील आहोत.